आताच्या पोरांना करू नये असं बाई, आताच्या पोरांना करू नये असं. जन्माला येऊन जीवनाचा नास ग, जन्माला येऊन जीवनाचा नास. जुनं सारं गेलं बाई नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं बाई नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. रामाच्या पाऱ्यात कोंबड्याचा बाग बाई, रामाच्या पाऱ्यात कोंबड्याचा बाग ग. सासर वासनीला याचा जाग, सासर वासनीला याचा जाग. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जात्याचं पीठ किती लागायचं गोड बाई, जात्याचं पीठ किती लागायचं गोड. शाळातले पोरं अभ्यास करी दिव्या पुढं, शाळातले पोरं अभ्यास करी दिव्या पुढं. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं बाई नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. चुलीमंदी काड्या बाई भाकर तव्यावरी ग, तवा चुलीमंदी काड्या बाई भाकर तव्यावरी. त्या अन्नाची चव ग लागायची न्यारी, त्या अन्नाची चव ग लागायची न्यारी. जुनं सारं गेलं बाई नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं बाई नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. चूल गेली काड्या गेल्या गॅस शेगडी बाई, चूल गेली काड्या गेल्या गॅस सगडी बाई. आताच्या पोरीला कटाळा लई ग, आताच्या पोरीला कटाळा लई. जुनं सारं गेलं आता नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं बाई नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. पाटा गेला वरुटा गेला मिक्सर गरा गरा, आता पाटा गेला वरुटा गेला मिक्सर गरा गरा. बाई भाजीची चव आता लागाना जरा, त्या भाजीची चव आता लागाना जरा. जुनं सारं गेलं बाई नवं नवं आलं ग, नवं नवं आलं. जुनं सारं गेलं बाई नवं नवं आलं ग, नवं नवं आलं.
पाटी गेली लेखन गेली कॅम्पुडर बाई, आता पाटी गेली लेखन गेली कॅम्पुडर बाई. ग शाळातला मुलगा अभ्यास करी नाही हो काही, तरी शाळातला मुलगा अभ्यास करी नाही हो काही. जुनं सारं गेलं बाई नव नव आलं ग नव नव आलं. जुनं सारं गेलं बाई नव नव आलं ग नव नव आलं. कष्ट करून आई बाप खर्चा किती करी, कष्ट करून आई बाप खर्चा किती करी. पोरग झालं नापास बाई आत्महत्या करी ग, पोरग झालं नापास बाई आत्महत्या करी. जुनं सारं गेलं आता नव नव आलं ग नव नव आलं. बाई जुनं सारं गेलं आता नव नव आलं ग नव नव आलं.